पाणी हा मानवाच्या जीवनातील अतिमहत्त्वाचा घटक, त्याची स्वच्छता राखायला हवी, ही जागृती व्हावी यासाठी मुठा नदी काठावर NSS आणि Neharu Yuva केंद्रातर्फे स्वच्छता कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला राज्य क्रीडा मंत्री जितेंद्र सिंह यांनी सदिच्छा भेट दिली. पाण्याची भासणारी कमतरता, त्यासाठी पाणी जपून वापरायला हवं आणि आहे त्या पाण्याची निगा राखायला हवी हा संदेश द्यावा आणि जागृती व्हावी या उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
Neharu Yuva केंद्राचे ग्रामीण भागातले वेगवेगळे कार्यकर्ते या ठिकाणी बोलवले गेले, वेगवेगळ्या संस्था या ठिकाणी आल्या आणि त्या संस्थातले युवक आणि युवती यांनी पुण्यामध्ये मुळामुठा नदीच्या काठावरती स्वच्छतेचा एक उपक्रम आयोजित केला आणि या निमित्ताने आम्ही जवळजवळ वर्षभर स्वच्छतेचे उपक्रम करणार आहोत. फक्त शहरातच नव्हे तर ग्रामीण भागातल्या वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्था, तरुण मंडळ, महिला मंडळ, बचत गट यांच्या माध्यमातूनही स्वच्छतेचं काम करू आणि त्याचबरोबर पर्यावरणाचं काम आपण करणार आहोत.
प्लास्टिक वेगवेगळं केलं, सगळा कचरा बाजूला केला, तर हे सगळं करताना खूप आनंद वाटतो, म्हणजे आपण काहीतरी सामाजिक कार्य करतोय. पण याचबरोबर सगळ्यांना असं सांगावं असं वाटतं की सर्वांनी कचरा न करता प्रत्येक ओला कचरा, सुका कचरा हा वेगवेगळा त्यांनी कचऱ्याच्या डब्यातच टाकावा आणि स्वच्छता पाळावी आणि त्याचं महत्त्व सगळ्यांनी पटवून घ्यावं. आणि आज इथेही आम्ही तेच सांगतो की सगळ्यांनी ही स्वच्छता राखा आणि तिचं महत्त्व समजून घ्या.
या प्रसंगी पुण्याच्या महापौर वैशाली बनकर यांनी या विद्यार्थ्यांच्या कामाचं कौतुक केलं. नवतरुणांनी मनात आणलं तर परिवर्तन सहज शक्य आहे आणि तरुण समाजकार्यात रस घेतायत ही एक चांगल्या युगाची नांदी आहे, असंही ते म्हणाले.
सिर्फ सफाई से साथ साथ आज जरूरत यह है, मेरा मानना है कि आज हम अपनी जो हमारा दिमाग है, जो हमारा ब्रेन है, उसके अंदर एक जो बदलाव लाने की जरूरत है, जो हमारी सोच के अंदर बदलाव लाने की जरूरत है, उसकी ज्यादा जरूरत है। जो हमारे एक मॉरल वैल्यूज हैं जो हम धीरे धीरे किसी वजह से खो रहे हैं, उनको वापस लाने की जरूरत है। और NSS, NYKS, university और जो यहाँ की आपका कॉर्पोरेशन है वो इसके अंदर बहुत अच्छा काम कर रहा है। I wish everybody the very best.
या उपक्रमासाठी सातारा, सांगली, सोलापूर, पुणे विभागातून बऱ्याच प्रमाणात तरुण एकत्र आले होते.